कुणाच्याही आरक्षणात धक्का न लावता आम्हाला 50%च्या वरचा वेगळा प्रवर्ग करून आम्हाला 50%च्या वरचं ओपन कॅटेगरीतलं आरक्षण द्यावं ही त्यांची मूळ मागणी होती. आणि त्या मागणीनुसार देवेंद्र फडणवीस सरकारने त्याच्या आधी राणेसाहेबांनी सुद्धा शिफारस केली होती 16% आरक्षण देण्याची, पण ते आरक्षण हायकोर्टमध्ये टिकू शकलं नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांनी सविस्तर त्या ठिकाणी मराठा समाजाचं सर्वेक्षण केलं आणि त्या ठिकाणी त्यांना गायकवाड कमिशनच्या माध्यमातून महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात मराठा समाजाचं सर्वेक्षण करून त्यांनी तो अहवाल घेऊन विधानसभेमध्ये कायदा पारित केला, SEBCचा कायदा, आणि मराठा समाजाला आरक्षण जे आहे ते आरक्षण त्यांनी दिलं. शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यांच्यामध्ये ते 10% आरक्षण जे आहे ते 10% आरक्षण देण्याचं प्रस्तावित त्यांनी केलेलं आहे. अशा प्रकारे आता हे टिकणारं आरक्षण असं आहे, शिंदे साहेब म्हणाले आहेत, टिकणारं आरक्षण मराठा समाजाला त्यांनी हे दिलेलं आहे. आणि अशा प्रकारे आमच्याकडून फक्त एकच याची ही होती की याचा ओबीसी आरक्षणाला कुठं धक्का लागतो की काय, ह्या आमची भीती होती की हा कायदा पारित करत असताना ओबीसीच्या आरक्षणाला कुठं धक्का लागतोय की काय. परंतु शिंदे साहेबांनी आम्हाला शब्द दिला की हा कायदा पारित करत असताना ओबीसीला आम्ही धक्का लावणार नाही. आम्ही कायद्याचं काल आम्ही वाचन केलं, त्याच्यामध्ये आम्हाला कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागलेला आम्हाला अजून आलेला नाही. त्यांनी 50%च्या वरती म्हणजे EWS आरक्षण 10%, 60%, 60%च्या वरती 10% जे आहे ते आरक्षण जे आहे ते आरक्षण 10% त्यांना दिलं गेलं आहे. त्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला सोडून वगळून त्यांनी ते 10% दिलेलं आहे. आणि त्यामुळं आम्ही ओबीसीच्या सगळ्या नेत्यांसोबत आज सकाळीच आम्ही चर्चा केली किंवा असं असं आहे, आपली भूमिका जी आहे ती भूमिका जी आहे या बिलाचं जे काय त्यांनी केलेलं आहे त्यामध्ये ओबीसीला कुठेही धक्का लावण्यात आलेला नाही. आणि त्यामुळे जे आहे आम्ही अशा प्रकारे मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्याचा जो बिल काल पास केलेला आहे सरकारनं, त्याबद्दल आम्ही महाराष्ट्र सरकारचं आम्ही त्यांचं अभिनंदन करतो.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.